लोक आपल्याला हसतेली, पत्र इकायचं आपलं लमानाला गावात द्यायचं नाही तर म्हणलं.
हं.
मग दोनशे रुपये कमी पडलं म्हणून पत्र इकलं लमानाला नेऊन ला तंड्यावर.
घराचं पत्रे कोण शेत घेतलं का?
हां, घरावरच पत्र इकलं.
हां.
सातू हुलग बरबड खाल्लं, दुष्काळ पडलेला होता बहात्तर साली.
हं. हं, हं. हं, हं. हं.
हं.
आई-बापांनी एवढं लहानपणी लग्न कसं काय केलं?
पहिलं पैसे घेत होती लेकीचं.
हां.
हं.
मग तुझं पैसे घेतलं होतं का?
मग आमच्या वडिलांना दोनशे रुपये घेतलं होतं.
हां.
चौघी बहिणीचं दोन दोनशे घेतलं, पण पुन्हा शेत नावचे केलं, पुन्हा पाच सहा एकर तिघीचे चौघीचे नावचं.
हां, हां.
हां, भाऊ नव्हता आम्हाला.
हां. हां.
हं.
हं.
शंभर रुपये महिन्याला सासवीत होते आणि देत होते गपचिप. त्याला बाप बी देत नव्हता आणि भा भाऊ बी देत नव्हता पैसे.
देत नव्हता.
हं.
बरं मग.
पैसे नाही तर कुठलं द्यावं म्हणायचे. मी आपलं रुपया रुपया करून सासवून शंभर रुपये महिन्याला सासवायची आणि ती बारशीला द्यायची.
हां. हां.
सासरा कवा मेला होता ती मोहन बापू नेनता होता तवा पेत होता मड्यावर, तवा मेला आहे सासू सासरा, मला काय माहीत आहे.
मग हे तर लग्न झालं तुला कळत नव्हतं, मग त्यावेळेस खाऊ पिऊ कोण घालत होतं?
आई बापाकडे राहत होते आणि कोण घालते
मग लग्न होऊन आई बापाकडे माघारी गेली ती काय?
मग काय ते इथं राहत होते काय मी शनी तर नांदा आले नव्हते.
हां.
मग आपलं हलकी लग्न करत होते. पहिलं काय होतं, काय नव्हतं पहिलं.
हां. हं.
एका एकाचं भात शिजवून निस्ता करत होते, भात आमटी खायला.
हं, हं.
हां, इतकं हे पहिलं होतं.
हं.
रोजगार होता तीन कुळवी अदगो जवारी अदगो. ते बाप म्हणला पैसे घेतलं पण शेत देतो सगळ्यात लेकीस नाही.
हं, हं.
चौघी बहिणीला आम्हाला शेतं दिली आमच्या आईवडिलांनी.
हं. तुझं वय किती होतं त्यावेळेस लग्नाच्या वेळेस?
कळत नव्हतं म्हणा.
हां. मग तुला हं.
लग्न पाळण्याला बाशिंग बांधलं होतं.
पाळण्याला पाशिंग बाशिंग बांधलं.
हां,
बरं. हां. आणि त्यावेळेस भाऊ केवढं होतं?
मग मोठं होतं भाऊ.
हां, तुझ्यापेक्षा मोठं. त्यांना कळत होतं का?
मग ते लय थोडं मोठं होतं.
हां.
पहिलं काय वय बघून देत होते का? आता जेव्हा पुरीला नवरा पसंत असेल तेव्हा होय म्हणते ते.
हं.
पहिलं काय आईबापाने जिथं दिलं तिथं राहावं लागत होतं.
हं, हं, हं.
हां हां, बोलाय भाग नव्हता आडवं बापाला आमच्या.
जिथे तिथं राहायचं. हां.
यसला बाप होता खतरनाक.
आणि त्यावेळेस पोरगा कसला असं बघायचं काय भानगडच नव्हती का?
हे कोण बघतंय ती बापाच्या आणि आईच्याच म्हणण्यावर.
हां. हां. हां, ती कसला कसा गेला मग? ती काळा असो, नाकटा असो.
कसला का असाना.
हां.
हां,
बरं. कुठं ते लग्न कुठं झालं होतं? बोरगाव झालं होतं झरेगावात?
बोरगावात झालं.
इथं बोरगावातच. तुम्ही बहिणी किती?
चौघी जणी.
तुम्हाला सखा भाऊ?
एक बी नाही, चुलत सुद्धा नव्हता आम्हाला भाऊ.
ब हां, सखा भाऊच नव्हता का? म्हणजे झालता?
झालता पण मेला होता.
हां.
काय तर त्याला झालतं, वारला पण.
हां. हां, हां. काय झालं होतं?
काहीतरी आजार आलता त्याला, थोर होऊन वारला की पण.
हां. हं. तुम्हाला आठवतं तुमचा भाऊ?
मा मला माहीतच नाही, ती भाऊच माहीत नाही. ती भाऊ मी वारल्यावर मी झालेले आहे पण.
नंतर तो थोरली का धाकटी?
हम्म. धाकटे सगळ्यात.
एक नंबरची कोण?
एक नंबरची कलावती
दोन नंबर?
पुतळा
हां, तीन नंबर?
सोजर,
हां, आणि पुन्हा चार नंबर?
कांता.
हं, हं. चौघीच बहिणी. हं. एकाच गावात ते चार तीन तर बहिणी दिल्या.
ती मग आम्हाला ते आमचं बाप म्हणला तुम्हाला भाऊ नाही, मला कुणा कुठं जाऊ मी आणायला, मी इथं शिवशेजारी देतो, चटी येत्याल्या माझ्या जीवाभावाला होत्याल्या.
हां, म्हणून बोरगाव तर चारी पण दिल्या.
तीन दिल्या बोरगावात आणि एक गावात दिली झेरेगावात.
एक झेरगावात दिली.
हां,
अं, तुझ्या वडिलाला तू काय म्हणायची?
तात्या.
तात्या. आणि आईला?
आई.
हां, लय चांगलं शिकवत होती का?
आमची आई लय भारी होती, बाप लय भारी होता.
हां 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 हां.
आई म्हणायची नांदावं लागतंय, बापानं लहानपणी लग्न केलंय, मी तर नग म्हणत होते बाई, पण बापानं केलं म्हणायची.
हं. हं, हं, हं.
आम्हाला भाऊ नव्हतं म्हणून आपलं आपलं चांगलं राहिलं, आईबापाचं नाव केलं आम्ही आपलं नांदून म्हाताऱ्या नवऱ्यापाशी संसार करून.
हं. हं.
हां,
हं.
काय वाटलं बी नाही तसलं लोकांनी.
हं.
झाली पण झालं, पोरं झाली तीन, शेतं घेतली, दुष्काळ पडलेला होता.
हं. दुष्काळ आठवते का?
मग बहात्तर साली पडला होता.
हं.
मग अशोक तवाचाच आहे. लय गरिबी होती, एक एकर शेत, दोन एकर का एक एकर शेत होता.
तिथं बोरगावात तुला दिल्यावर, तुला कळाल्यावर ते त्या बाकीच्या दिरांची लग्न कधी झाली ते?
पुन्हा झाली मी माझ्या आधी एका दिराचं झालं, जाऊ घरात आलती ती रकमाची आई,
कुठल्या? हां,
थोरला दिर होता ते वारला होता.
थोरला दिल ते वारलं होतं का? आणि बाकीच्या दिरांचे?
पुन्हा झाली माझी देखील झाली.
तुम्ही सगळे एकाच घरात?
हम्म पुन्हा व्हायला राहिले लग्न झाल्यावर, लेकरं झाल्यावर
हं. हं, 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 हं. ह्यांची लग्न कधी झाली? वाजवून झाली का काय?
झाली की अशी होते की पहिले वा.
हां. शेत तुम्हाला किती होती? तुमचं घरचं शेत भाऊंच्या आई आई बापापासून म्हणजे वडिलोपार्जित शेत किती?
आम्ही पुन्हा व्हायला राहिलो, विकत घेतली रे बाबा, घरचे नव्हतं शेत, दीड एकर का एक एकर शेत होतं अगं.
तिघामध्ये.
हां ना, हा एका एकाला वाटून आलतं.
शेत कशी घेतली सांग की जरा, त्या काळात काय कष्ट केलं तुम्ही?
शेत घेतली ते पैसे सासवील होतं तेव्हा, काय लय शेताला भाव बी नव्हता.
हां.
लमन तांड्यावर त्यांना म्हणलं जावा आपल्याला गावातनं नाही, लोकाला मागायचं नाही, लोक आपल्याला हसतेली, पत्र इकायचं आपल्या लमानाला, गावात द्यायचं नाही तर म्हणलं.
हं.
मग दोनशे रुपये कमी पडलं म्हणून पत्र इकलं लमानाला नेऊन ला तांड्यावर.
घराचं पत्र विकून शेत घेतलं का?
हां, घरावरच पत्र इकलं.
हां.
ते तारंबळ होती खायला ते.
हां. भाज्या कशा असायच्या तेव्हा?
भाज्या काय पहिल्या भाज्या होत्या आपल्या कसल्या बसल्या रानातल्या, कुंजराची तांदूळशाची भाजी, वांगी आणायची कुठनं तर.
हं, हं. हं. रोजगार किती होता त्या काळात?
तीन कुळी जवारी होती अवघी, दीड चिपट जवारी होती.
पैसे नाहीत? हां. कामं भेटायची का?
दहा रुपये रोजगार होता की तेव्हा. आपल्या घरची हिर खांदताना दहा रुपये रोजगार होता.
बरं.
आमराईतली हिर खांदताना दहा रुपये रोजानं हिर खाल्लेले.
हं, हं, हं. हं. तू बी रोजानं कामाला गेली का?
मग
किती वर्षापासून?
कळायला लागल्यावर, नांदाय आल्यावर, थोर झाल्यावर.
हां. किती होती तुला हजेरी?
दहा रुपये.
दहा रुपये.
हम्म.
बर. काम काय करतो ते?
धनगराची तू ती आम्ही दहा हजार रुपयाने हिरीवर कामं करायची, पाट्या उचलायच्या.
हां
हिथले हिरीवर होता इसका काय होता हिथले हिरीवर.
हां. आतमध्ये विहिरीत उतरून कामं केली होती का तुम्ही?
पाट्या अशी माळ लावायची बाया बायाने.
हां. लेकरांना शिकवायला पैसा कुठून आणला?
कुठं एकाला शिकविलं न कुठं दुसऱ्याला तर शिकविलं नाही, कामच करायला लावलं.
हां.
मातीच्या बरासला जात होता दोघं जण, मीन दादा बरस टाकायला जात होता.
हां. बराच टाकायला. आणि ते एका लेकराला शिकवायला किती लय कष्ट केलं का?
रान लेवल
आणि ते लेकाला शाळेला कुठं पाठवलं होतं?
बार्शीला.
बार्शीला. शिकला लेक?
दहावी पतोरी तर भातांबऱ्यात शिकला, पुन्हा बार्शीला शिकला.
हां. नंतर लेकाचं नाव काय?
अशोक धाकटा सगळ्यात,
स पूर्ण नाव सांग की.
अशोक शिरपती भाऊ.
हं, आता लेक काय करते? त्या लेकला लेकानं तुझ्या कष्टाचं चीज केलं का?
केलं की त्यानं उपकार फेडला की माझा. त्याला म्हणत होते शंभर रुपये महिन्याला देते, पण माझी जाण ठेव बघ म्हणायची, ध्यानात राख तुझ्या, मी काय डाग दागिनं करीत नाही, काय करीत नाही, फक्त तुला शंभर रुपये महिन्याला देते.
हं, हं. महिन्याला शंभर द्यायची कामाला जाऊन.
हम्म.
हं.
एक एक रुपया सासवायची नाही बा.
आज काय करते लेक तुझा? हं.
आता करते बँकेत नोकरी.
बँकेत नोकरी.
हम्म.
साहेब केलं म्हणून लेकाला.
हां
हं, हं, हं. तीन लेक तुला.
हां.
हं.
पोरगी नाही.
मुलगी नाहीच.
हम्म.
हं, हं. लेकांची लग्न कशी केली?
केली कस तरी आपली. बाप होता जरा बोलका चालका, कुठले बी आणायचा सोयर पण जमवायचा.
हं. हं, हं, हं.
हम्म.
हं.
त्यांचं झेरेगावात लय होतं बोलणं भाषण सासरवाडीत.
हं. भाऊचं.
हां.
हं, हं, हं.
पुन्हा भातांबऱ्यात लय होतं, त्यांचे मित्र होते लय लय.
बाथांबऱ्यामध्ये. हं.
दारू पिऊन जर शिवाय दिले तर कोणचा काय एक बाबा बी कोण कायच म्हणत नव्हती, जाऊ द्या म्हणायची, ह्याचं लेक लय खतरनाक आहे, तर ह्याला कशाला वाटत जायचं, ते बापडीचं श्या म्हणायची.
हं.
दारू पित होतं मरणाची.
हं, हं, हं. हं. दारू पिऊन अं, भांडणं करत होतं का?
लोकाला शिवाय देते तो वाटणे निशात दारूच्या.
बाथरूमवर?
हम्म.
हं.
कोणच काय माहीत नव्हतं भातांबऱ्याचं.
हं. तुझ्यासोबत करत होतो भांडणं?
माझं मला तर लय शिवाय देत होतं, पण मी नव्हते गिनीत.
हां हां.
मी आपली दररोज कामाला जायची.
हं. खायला त्यांना काय आवडायचं?
मटण बोंबील झिंग पहिलं होतं.
हं. पहिलं मटण कसं किलो होतं?
पाच रुपये किलो.
मटण पाच रुपये किलो. हां, साखर?
हम्म. साखर बी स्वस्त होती लय, दोन रुपये.
हां, मग त्या काळात भाव कमी होता.
लय भाव कमी होतं, पैसाच नव्हता माणसाजवळ तर मालाला कुठला भाव.
हं, हं, हं. हं, हं.
इरकल लुगडं शंभर रुपयाला पंचवीस रुपयाला येत होतं, आता तीनशे तीन हजार लागतात आता इरकलीला.
आता
आता तीन तीन हजाराचं इरकल येते मला आता सोलापुराहून.
हां
लेक आणतोय धाकटा जाऊन.
हां.
हां, थोरला आणत नाही, मधवा आणत नाही, पण धाकटा आणतोय.
<laughs> धाकटा आणते.
हां, धाकट्याला लय माहिती आईची, ह्या दोघाला येत नाही काय सुद्धा.
हां हां
हे नुसते ती बोल बोल बहांड्या नुसतं.
हां.
हां, कामापुरतं.
<laughs> हां.
त्याला सगळं कळतंय. तुला खर्चा शंभर देऊ का ग, पन्नास देऊ का ग, मटण खायचं का ग म्हणतो.
हां, डॉक्टर लेख का?
हां, बाकीच नाही.
हां, बाकीचे नाही ते विचारता?
धाकटा लेक मला लेक पोरगीच आहे धाकटा लेक.
हां, डॉक्टर लेख.
आणि हां, आणि करोना झाला तेव्हा परमुद आहे.
हां, नातू नाव काय नातवाचं?
हां, नातू परमुद
आणि नाव मग काय काय केलं त्यानं कोरोनामध्ये नातू तुझ्यासाठी?
भोंग. नऊ दिवस राहिला मायापाशी, ताट धुतलं खरकट, गोळ्या द्यायचा, खायला द्यायचा, खाली जायचा, कानात हेडफोन घालायचा, कीर्तन ऐक म्हणायचा.
हां. हम्म. हम्म, हम्म.
हम्म.
कोरोनात तुला कोणी वाचवलं?
लेकानं धाक नातानं धाकट्या.
नातानं वाचवलं?
हां, आणि धाकट्या लेकानं आणून द्यायचं खायला, नातानं वरी आणायचं आणि खाऊ घालायचं आणि बसायचं माझ्यापाशी.
हां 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 हां. नातवासाठी काय काय केलं आतापर्यंत तू?
मग का त्याला मग सांभाळलं की वायला राहिला त्याचा वडील, तर मी त्याला सांभाळलं. बाळा लग्न होईस तर सांभाळलं, जमस तर लग्न लागल्यावरच घरला आला.
हां, आणि तिकडे शाळेगावला जात होती ना तू डी एल असताना ते?
हां, शेळगावला गेले, पैसे देत होते भाकरीत बांधून पाच पाचशेच्या नोटा.
हम्म, हम्म. हां.
हम्म. त्यानं म्हणायचं मला पैसे दे ग लागायचे तर म्हणायचा.
नवरा मारत होता का?
शिवायला देत होतं, मारीत नव्हतं, दारूच्या निशा देत होतं, पण कमी येत होतं.
शिव्या द्यायचं. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि व्यापार करीत होतं बैलाचा,
हम्म. हम्म. हम्म.
दलाली करीत होतं.
हम्म.
लग्न जमित होतं, कुणाची बी लग्न जमित होतं, कुणाची बी जमवायचं, त्यांच्याशिवाय लग्न जमत नव्हतं.
हां. तरी किती लग्न जमवली असतील?
ह्या बोरगावातलं तर नेहमी लग्न जमवले होते.
हम्म, हम्म.
हम्म.
त्यांचं आणि त्या भाऊंचा संबंध जास्त होता का बोलल्याची कोणती?
बदल्या काका सांगितले.
काकासोबत काय संबंध होता सांग बरं.
हां, रघु रघुनाथ बदले. त्यांना ज तेव्हा काय नव्हतं आ- आपल्या घरी ती झाडीला गवती काय जात होतं, गवती कुणीच तर ती बसत होती जेवायची. पुन्हा त्याने ताटाला ताट लावून जेवायची ती काका काकी त्यांच्या.
हम्म, हम्म, हम्म.
हां, त्यांच्या घरी होतं ते सारखंच.
हम्म.
त्यांनी आंघोळ घालीत होतं ही, आणि त्यांनी त्यांचं पल्लं धोतरात पैसे, त्यांनी धोतर धुताना काढून दिलं, त्यांचं पैसे काढून दिलं.
हां हां. हम्म. हम्म, हम्म.
मग त्यांना पूर्ण विश्वास आला.
हम्म, हम्म.
हां, मग ते सारखं खायला घालायची, बोलवायची.
हम्म, हम्म. आता वय किती चालू आहे तुझं?
सत्तर पंच्याहत्तर असं.
हम्म, सत्तर पंच्याहत्तर. हा, एवढं वयात पण काम करते अजून.
मग काय काय करावं तर करावंच
आणि काम नाही केले तुझं काय शरीर अंग दुखतंय काम?
करावंच लागतंय कामात.
हम्म. आणि नाही नाही केलं तर?
काम केल्याशिवाय भाग नाही. आताची दुनिया कसली आहे, काम केलं तर कोण गोड बोलतं नाही तर बोलत नाही. ती लेक असो, सुना असो, कोण असो.
हम्म. आताचा काळ चांगला आहे, पहिला काळ चांगला होता?
पहिला चांगला होता, आताच
तुम्ही लहानपणी असताना खेळ काय काय होतं?
कुठला खेळ आणि काय, आम्हाला दुष्काळ होता, आम्ही कामं करीत होता. खेळ कुठला आणि काय कुठला, आणि बाहेर बसायला आणि उठायला आणि जायचं रोज रानात काम करायचं, कुठला खेळ आणि काय आलं.
हां हां हां. दुष्काळात दुष्काळात कसं होतं नेमकं? काय काय खायला नव्हतं का पाणी नव्हतं प्यायला त्या दुष्काळात नेमकं?
दुष्काळात खायला नव्हतं काय.
मग तेव्हा काय खाल्लं तुम्ही?
काय खाल्लं, सातू हुलग आणायचं भातांबऱ्याला जाऊन दळून आणायचं तिथनंच. बाजार मंगळवारचा भरत होता तिथं.
हम्म.
कामाचं पैसे यायचं, लोकऱ्याचे हिरवं जात होते.
हम्म. हम्म.
त्या लोकऱ्याच्या विहिरीवर सगळ्या बहिणी गावातल्या कामाला होतो.
आम्ही दोघी जणी तर जात होतो त्यात मेन सोजर.
कोण कोण?
आता काय सांग,
आताच्या बायकाबद्दल काय सांगशील, त्यावेळच्या बायकाबद्दल?
आताच्या बाया काय उठत नाही त्या लवकर, उशिरा उठते त्या,
हां. हां. अजून?
मनानं त्यांच्या त्यांच्या करते त्या, खाते त्या, जाते त्या.
हां.
त्यांना काय आता काय सांगावं लागतं काय आताच्या बाया?
हां हां. सासू सासरे आठवतात का?
सासू सासरच बघितलेलं नाही.
नाही तर. हां.
सासू सासरं कुठलं बघायला आणि काय.
मग लग्न झाल्यावर तुला तर कळत नव्हतं, मग इथं
सासू सासरं कवा मेलं होतं ती मोहन बापू नेनता होता तवा पेत होता मड्यावर, तवा मेला आहे सासू सासरं, मला काय माहीत आहे.
मग इथं लग्न झाल्यावर तुला कळत नव्हतं, मग त्यावेळेस खाऊ पिऊ कोणी घालत होतं?
आई बापा इकडे राहत होते आणि कोण घालते
मग लग्न होऊन आई बापाकडे माघारी गेली ती काय?
मग काय ते इथं राहत होते काय? मी शनिवार तर नांदाय आले नव्हते
हां.
का, इथं राहू वाटत नव्हतं.
मग नांदाय कधी पाठवलं आई बापाने पुन्हा?
पुन्हा पाठीला गोड बोलून थोर झाल्यावर
हां. म्हणजे लग्न अगोदर झालं, इथं आले, लग्न झेरगाव झालं की बोरगावात?
बोरगावात म्हणलं नाही मगाच
हां. आणि पुन्हा लग्न झालं पुन्हा बापा माघारी झेरगावात पाठवले.
ते का तर जात नसते काय मनुष्य, राहत असते की माहेरात जाऊन.
हां. मग लग्न जाऊन पुन्हा तिकडे किती वर्ष होती झेरगावात?
वर्षाचं कुणाच्या ध्यानात आहे आता एवढं.
हां. आणि पुन्हा नंतर पुन्हा इकडे आले.
पुन्हा आले
हम्म, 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 हम्म. काय असते नवरा आपला नसल्यावर का दुःख वाटतंय का?
चांगलं. मग आता न ती आहे तर सगळं असतंय, नवरा नसल्यावर कोण सगळी मालकच असते ती, कोण नीट बोलत नसतंय.
हां. हां.
नवरा शिरावर असल्यावर कसं असतंय, चांगलं असतंय नवरा असल्यालाच, सगळ्याला शोभा असते नवरा असल्यावर.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. ते
आंघोळ घालत होते, धोतर नेसत होते, गाठ बांधत होते, निऱ्या करत होते, कष्टा घालत होते, सगळं साबण लावून आंघोळ घालत होते पायाच्या नाकापासनं वरच्या डोक्याच्या केसापतवर.
हम्म. हम्म. कोण कोणा नसते शेवटी ना?
हां हां मीच एकटी घालायची आंघोळ, कोण येत नव्हतं जवळ.
नाही नाही, पण आयुष्यात शेवटी नवरा बायकोला आणि बायको नवऱ्यालाच असते म्हणायचं.
हम्म मग कोण असते ते आई बापाला सांभाळावं लागते, नवरा आणि बायकोच नुसती नुसती आई वडिलाला सांभाळावं लागत असतं.
हां. बाकी कोण कोणा नसते. हां. सांभाळावं लागत असते.
मग आई वडिलाचा तर आशीर्वाद असतोय लेकाला, सुनाला, हम्म लेकराला.
हम्म. हम्म, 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 हम्म. हां.
मग
तुमच्या आईबापाच तिकडचं कसं ते ते आईबापा तुला काय आठवण येते का चांगली तुमची?
सांभाळत महिन्याला हे तांब्या भरून दूध ठेवून जात होते रानात, त्या पाठीखाली ठेवून जायची झोपून शे घरात, मग आजारी होते तर.
हां. तिकडं दूध द्यायला जात होती का तू?
अरे हिथं आणलं होतं रा, तिकडं का तिकडं कोण सांभाळतंय त्यांना?
बरं बरं.
हिथं हिथं मी हिथं आणली होती की आईला बाप, मग काय केलं तर
तुझ्या पैसे सांभाळलं. हां. ह्या बाकीच्या लेकीकडे नव्हतं का?
ते नव्हते सांभाळ.
हां. मग बापाला तू सांभाळलं का तुझ्या?
मग मरस तर सांभाळले, आईला सांभाळलं.
हां. आई बी इथं होती का? मग तुझा नवरा काय म्हणत नव्हता भाऊ?
एका गावात तीन लिकी असं एकाच लेकीनं सांभाळावं लागतंय का, धाकटीनं सांभाळावं लागतंय का?
<laughs> हां.
मी म्हणे त्यांचं खाताना शेत खाताना शेत कसं खा वाटतंय, सांभाळू कसं वाटत नाही.
हां. हां.
मी नव्हते भेट, मी सांभाळत होते त्यांना, कोण कोण लेक नव्हता त्यांना, कोण सांभाळते.
हां. हां. हां हां.
बरं, मग बाकीचे ते लिकीकडे नव्हतं, तुझ्याकडेच होतं म्हणायचं आणि भाऊ?
हम्म, ते त्याला ते बाकीचे लिक्विड राहत नव्हतं. हे तर मटण सारखं होतं आठवड्याला.
हां.
म्हातारं मटण आणायचं सारखं, मटण खायला नाद होता आमच्या बापाला बी लय.
हां हां हां.
हम्म, ते हसायचं, मटण आलं की हसायचं.
बर. हां.
एक बार तर शेऱ्याला दारू पिऊन आलं तर शेऱ्याला लागलं, काठी होती हातात, घेतली काठी हाणली.
हं. हं.
लय उशीर झाला रे तुझं, बघतोय कवाच्या शे देतोस रे तू.
हं. काठी कोणाला हाणली?
<laughs> त्यांना हाणली जा.
कुणी? हां.
बोरगातली माणसं म्हणायची, असला जावाय असावा जा, असला सासरा असावा जावायला मारणार.
मग सासऱ्यानंच मारलं का जावयाला?
मग ताट मग काठीच घातली होती.
हां.
मग येणार कारण मला शाफा त्या.
<chuckles> हां.
मग माझ्या काय बापाला कळत नाही का, ही तर हिच्याकडे तर आणीव नाही गुणीव नाही, हिला शा देत आहे दारू पिऊन सारख्या.
हां.
हां, मग चांगल्या आहे त्या.
हां, सुना कशा आहेत आता? हं.
खा पी म्हणते त्या, ई म्हणते त्या, बस म्हणते त्या, त्या देते त्या खायला मटण देते ती.
बरं, चहा देतात त्या, पाणी देतात त्या. बरं.
आठवड्याला मटण आणते ती, ये म्हणते ती जेवायला.
हां.
हां,
इतकं लय जीव लावतात सुना.
लय जीव लावते त्या.
<chuckles> हां.
लय कौतुक करावं कुणी बी सुनाचं आणि लेकाचं बी
हां. हां, आणि नातवाचं?
नातवाचं बी करावं.